अंत अस्ति प्रारंभ या पुस्तकाचे लेखक वैभव ढूस यांनी प्रस्तावना सादर केलेली आहे. शेवट हीच खरी सुरुवात आहे या मूलभूत विचाराने वेगळी दिशा, एक वेगळा विचार देण्याच्या हेतूने या पुस्तकाचा प्रपंच मांडला. तुमच्यात दडलेली एक अभूतपूर्व शक्ती मिळवण्याचा मार्ग दाखवणारी आणि आयुष्यात येणारे नियतीचे हेलकावे आपल्या खांद्यावर पेलताना येणाऱ्या आव्हानांना सामना कसा करायचा आणि आपला माइंडसेट हा सतत सकारात्मक कसा ठेवायचा याचे लिखाण या पुस्तकाच्या माध्यमातून केले आहे. कसं लढायचं, कसं घडायचं आणि आलेल्या परिस्थितीचा सामना करून कसं पुढे निघायचं याचं इत्यंभूत लिखाण या पुस्तकात केलं आहे आणि नक्कीच याचा सकारात्मक परिणाम या पुस्तकाच्या माध्यमातून घडेल आणि या खचलेल्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात एक नवी उभारी मिळेल असा विश्वास आहे. प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. तो करत असताना जीवनातील चढ उतारांना घाबरून नैराश्याच्या गर्तेत अडकलेले कित्येक जण टोकाचा निर्णय घेतात आणि नैराश्यात अडकून कुटुंबातील त्या व्यक्तीने टोकाचे पाऊल उचलल्यामुळे त्याच्या कुटुंबातील कधीही भरून न येणारी हानी होत असते आणि कुटुंबातील या एका व्यक्तीच्या टोकाच्या निर्णयामुळे पुढील दोन पिढ्यांना त्याची झळ सहन करावी लागते. वैभव ढूस म्हणतात, मीही या अवस्थेतून गेलो आहे. कित्येक वेळेस सर्व काही संपले असे वाटत असताना थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि विचारामुळे जीवनात पुन्हा उभारी घेण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे जीवनात खूप काही शिकायलाही मिळाले आणि त्यातूनच जीवनाच्या शेवटामधूनच जीवनाचा प्रारंभ होतो हे शिकायला मिळाले. आणि अंत अस्ति प्रारंभ, the end is the beginning या पुस्तकाची माझ्या हातून पहिली निर्मिती झाली. गुलामी नाही तर राज्य करायला शिकवणारे हे पुस्तक म्हणजेच अंत अस्ति प्रारंभ, the end is the beginning. शेवट हीच खरी सुरुवात असते. आपण लढलो, पडलो, हरलो म्हणजे आपला शेवट असे नसते आणि एखाद्या क्षेत्रात अपयश आले की आपण संपलो असेही नसते. पुन्हा उठायचे, पुन्हा लढायचे, त्याच ताकदीने, त्याच जोमाने आणि त्याच जोशात जीवनात आपण लढायचं. कसं लढायचं, घडायचं कसं याचा सर्व आयुष्याचा सार या पुस्तकात देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. जीवनाचा प्रारंभ किती कठीण असतो, आपल्या चुका आपण कशा स्वीकारायला हव्यात, त्याचबरोबर ज्याच्यात हिंमत आहे त्यालाच जगात किंमत आहे. वेळ प्रत्येकाची येते, संगत गुण का सोबत गुण अशी जी म्हण आहे त्याप्रमाणे जीवनात आपली संगतच आपले भविष्य कसे घडवते हे यातून सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
त्याचबरोबर नैराश्य हे शाप नसून ते एक वरदान आहे याची सकारात्मक मांडणी करण्याचा छोटासा परंतु प्रभावीपणे प्रयत्न मी केला आहे. इतकेच नव्हे तर बदलत्या काळानुरूप आपण बदल स्वीकारायला पाहिजे, बोलायला शिकले पाहिजे, स्वतःची लढाई स्वतः लढायला शिकले पाहिजे, गुलामी नाही तर राज्य करायला शिकले पाहिजे यावर विशेषत्वाने फोकस करून जीवनात गुरु कोणाला करावे, यशाची व्याख्या नेमकी काय, तत्वांशी कसे निष्ठावंत राहावे आणि सोशल मीडिया हेच कसे आपले भविष्य आहे हे विस्तृतपणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हे पुस्तक आपणास नैराश्यातून बाहेर काढण्यात व पुन्हा नव्याने उमेदीने जीवन जगण्याचा मार्ग दाखवण्यात यशस्वी होईल याची मला खात्री वाटते, असे वैभव ढूस या प्रस्तावनेत सांगतात.